आणि संत तुकाराम महाराज सांगतायत बघा, तीळ जाळीले तांदूळ काम क्रोधे तैसेची खळ. हे संत तुकाराम महाराज सांगतायत बघा. अगदी सोप्या शब्दात जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्यासाठी अभंग लिहून ठेवलेत. ही जी विचारांची संपत्ती आहे ती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला बघा जीवन जगण्यासाठी नक्की उपयोगी पडणार, ह्यात शंका नाही. जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे संतांनी आपल्याला अभंगाच्या माध्यमातून लिहून ठेवले बघा. जीवन जगताना देवापर्यंत पोचण्यासाठी कुठलंही कर्मकांड करण्याची गरज नाही बघा. संत तुकाराम महाराज सांगतायत की राग आणि चिंता हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे बघा. राग जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी ragavar niytran हे निश्चित पाहिजे बघा. महाराज सांगतात राग हा प्रगतीमधला अडथळा आहे. रागामुळे एकाग्रता निघून जाते आपले. तर बांधवांनो, जीवन जगण्यासाठी रागावर नियंत्रण पाहिजे, कारण जीवन जगताना प्रत्येक ठिकाणी आपल्याला निसर्ग चांगला आणि वाईट सांगण्याचा प्रयत्न निश्चित करतो बघा. आणि त्यासाठी संत तुकाराम महाराज यांनी सांगितली एक सुंदर अशी गोष्ट आहे बांधवांनो, ते आपण ध्यान देऊन ऐका, जीवनामध्ये जगताना नक्की उपयोगी पडेल बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्टरी चॅनल. बांधवांनो, अहो आपल्या हव्यासापोटी आपण होम हवन करतो का नाही? आणि हे होम हवन करताना होमामध्ये आपण तांदूळ तीळ टाकतो, परंतु आपण त्यावेळी राग का बरं टाकत नाही? राग जर आपण होमामध्ये टाकला तर जीवन नक्की यशस्वी होईल बघा आपलं. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी हे सांगितले बघा. सुंदर अशी गोष्ट निसर्गामधली महाराजांनी आपल्या शिष्याला सांगितलेली बघा. एक महापराक्रमी सुंदर राजा असतो आणि हा राजा एक दिवस जंगलामध्ये आपल्या शिपायांना घेऊन शिकार करण्यासाठी राजा जातो. शिकार करता करता जंगलामध्ये फिरता फिरता राजाची आणि सैन्याची ताटातूट होती बघा. त्या ठिकाणी वाट चुकतो राजा जंगलामध्ये. उन्हाळ्याचे दिवस असतात, राजाला खूप तहान लागते, पण पाणी काय कुठं भेटत नाही. राजा पाण्यासाठी वन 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 भटकत राहतो आणि एका सावलीला झाडाखाली येऊन थांबतो. झाड खूप मोठं असतं. अचानक राजाच्या डोक्यावरती एक पाण्याचा थेंब पडतो. राजा झाडाकडे पाहतो, ते एक एक थेंब त्या ठिकाणी पडत राहतो. राजाला वाटतं या ठिकाणी आपल्याला नक्की पाणी प्यायला मिळेल. आणि शेजारी एक छोटंसं झाड असतं, त्या झाडाचं मोठं पान आणतो आणि त्याचं द्रोवण करून त्या ठिकाणी खाली ठेवतो बघा. बरोबर ज्या ठिकाणी थेंब पडतोय त्या ठिकाणी राजा द्रोवण ठेवतो. थेंब थेंब त्या ठिकाणी पाणी पडत राहतं. एक अर्धा तासाच्या अंतरामध्ये द्रोवण ते पूर्णरित्या भरतं बघा. राजाला वाटतं आपली तहान भागल आता, आणि ते द्रोवण तोंडाला लावणार तेवढ्यात एक पोपट भरकने येतो आणि आपल्या पंखानं ते द्रोवण पाडून टाकतो. पाणी खाली पडतं. राजाला पाणी पिता येत नाही. राजाला फार वाईट वाटतं आणि त्या पोपटाचा राग सुद्धा येतो. तहान तर लागलेली असते. राजा परत झाडाचं एक पान आणतो आणि त्या ठिकाणी द्रोवण तयार करतो बघा. आणि परत ते जे पाणी पडत असतं थेंब, त्या पाण्याखाली ते द्रोवण ठेवतो. ती भरण्याची वाट पाहतो. अर्धा पाऊण तासाचा वेळ गेल्यानंतर ते द्रोवण परत भरतं बघा. राजाला वाटतं आता पटकन पिऊन टाकावं. राजा द्रोवण उचलतो, तोंडाला लावतो, म्हणजे त्याच वेळेस तो पोपट भरकन येतो आणि ते द्रोण परत फालतं करतो बघा. राजाला तो पिऊन देत नाही. राजाला फार भयंकर राग त्या ठिकाणी येतो. राजा परत झाडाचं पान तोडतो आणि परत त्या ठिकाणी द्रोवण लावतो बघा. पण राजा परत विचार करतो, हातामध्ये आसूड घेतो बघा राजा त्या पोपटाला मारण्यासाठी. आता राजा विचार करतो की जर पोपट या ठिकाणी आला तर त्याला मी आता जिवंत सोडणार नाही. परत ते द्रोवण भरतं आणि तो परत पोपट येतो बघा. राजा पाणी पिणार, पोपट भरकन आला. राजाने फटकन आसोडाचा ठोका त्या पोपटाला मारला, तसा पोपट जमिनीवरती कोसळला, मृत्युमुखी पडला. पण जाता जाता त्या पोपटानं ते द्रोवण पाण्याने भरलेलं पाडतो खाली बघा. आता राजाच्या मनामध्ये विचार येतो की हे थेंब थेंब पडणारं पाणी कुठून पडते, मी त्याचा शोध घेतो, त्या ठिकाणीच जातो आणि पटकन द्रोवण भरून आणतो. हे सगळं शोधण्यासाठी राजा त्या झाडावरती चढला द्रोवण घेऊन बघा. ज्या ठिकाणी पाण्याचा थेंब पडतोय त्या ठिकाणी राजा गेला शोधत शोधत. आणि ज्यावेळी राजाने ते दृश्य पाहिलं, अक्षरशः राजा आश्चर्यचकित झाला, घाबरून गेला. कारण बांधवांनो, ज्या ठिकाणी तो पाण्याचा थेंब पडत होता त्या झाडाच्या फांदीवरती महाभयंकर असा एक अजगर बसलेला होता. त्या अजगराच्या तोंडातून पडणारं पाणी म्हणजे विष त्या द्रोणामध्ये पडत होतं. अहो, राजाला वाचवण्यासाठी तो पोपट 3 वेळा त्या राजाचं द्रोण पाडलं. राजाला वाचवण्यासाठी. राजा जर ते पाणी पिला असता, म्हणजेच ते विष पेला असता, तर राजा मृत्युमुखी पडला असता. दोन विचार करा, राजाचं ragavar niytran नव्हतं. त्या पोपटाला मारलं तिसऱ्या वेळा राजानं, परंतु राजाला वाचवण्यासाठी त्या पोपटानं मदत केली, म्हणजे त्या ठिकाणी निसर्गानं मदत केली. राजा महापराक्रमी होता. म्हणून बांधवांनो, जीवन जगताना काही गोष्टी चांगल्या घडतात, काही गोष्टी वाईट घडतात, परंतु निसर्ग हा थांबवण्याचा प्रयत्न आपल्याला करतो बघा. प्रत्येक गोष्ट जी घडती ही चांगल्यासाठी घडते, हा निसर्गाचा नियम आहे. हे संत तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितले बघा की ragavar niytran करावं कसं का करावं. पण बांधवांनो, जीवन जगताना ragavar niytran हे निश्चित पाहिजे आणि जीवनामध्ये चिंता नसावी, कारण चिंतावरचा एक जर टिंब म्हणजेच बिंदू जर काढला तर चिता हा शब्द तयार होतो. म्हणून आपल्या जीवन जगताना संतांचे विचार नक्की ऐका. आपण आपल्या लहान मुलांना अशा गोष्टी नक्की सांगा संतांच्या, त्यांना जीवन जगण्यात नक्की उपयोगी पडतील. तर बांधवांनो, ही गोष्ट जर संत तुकाराम महाराजांची आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. आपण चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी असे एक कमेंट नक्की द्या बघा. कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहत असाल त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा कमेंटमधून, कारण आपल्या गावाबद्दल प्रत्येकाला अभिमान हा निश्चित असतो. जय हिंद, जय भारत.